श्री स्वामी समर्थ सगळ्या माझ्या क्यूट मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज आहे पौर्णिमा. आज तुळशी विवाह जे करतात ना तो आज शेवटचा दिवस आहे. आणि ज्या मैत्रिणींना असं तुळशीला खूप छान अशी साडी नेसवायची आहे आणि छान तिला सजवायचं आहे, पण असतो परत घरामध्ये भरपूर काम असतं. काही मैत्रिणी आपल्या रानामध्ये जात असतात आणि ते युट्यूबच्या छान छान व्हिडिओ बघतात आणि त्यांना पण असं वाटतं की अरे आपल्याला पण असं छान तुळशी मातेला नटवता आलं असतं तर, पण त्यांना प्रचंड काम असतं, घरामध्ये पण भरपूर जबाबदाऱ्या असतात, पण खूप हौस असते सगळं छान बाकीच्या मैत्रिणींसारखं करायचं. आणि इतर कोणाची पण काही वेळेला मदत नसते, घरामध्ये पेशंट असतात, लहान मुलं असतात, परत मिस्टरांचे डबे टिफिन सगळं बनवायचं असतं, इतरांसाठी जेवण बनवायचं असतं, भरपूर कामं असतात. आणि काही मैत्रिणी जॉबला जातात ऑफिसमध्ये आणि त्या पण युट्यूबच्या व्हिडिओ बघतात, त्यांना पण वाटतं अरे आपण घरी असतो ना तर असं छान आपण तुळशी मातेला सजवलं असतं आणि छान असा विवाह सोहळा केला असता. आणि ती साडी नेसवायची असते, तिला वेळ जातो किंवा ते सगळं म्हणजे आपण साहजिक आहे ना, आपण छान असं सगळं व्यवस्थित कुठलीही गोष्ट छान करायची बोलला तर तेवढा वेळ आपल्याला जातोच. खूप हौस असते सगळ्या मैत्रिणींना, पण ते शक्य नसतं वेळेअभावी, काही कारणाअभावी. तर मी एक छान अशी छोटीशी पद्धत आणलेली आहे की फार कमी वेळात तुम्ही तुळशी मातेला सजवू शकता आणि छान असा तुलसी विवाह सॉरी छान असा तुलसी विवाह करू शकता. बघूया तुळशी मातेची विवाहाची तयारी कशी करायची, तिचं पूजन कसं विधियुक्त करायचं आणि कमी वेळामध्ये करायचं, कारण आजकाल आहे ना वेळेअभावी आहे ना फार गोष्टी राहून जातात, आपल्या हाऊस मौज राहून जाते. तर कमी वेळामध्ये पण आपण किती छान असं तुळशी मातेला सजवू शकतो, तिची यथासांग पूजा करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर खरंच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना मनापासून तर नक्की मैत्रिणींना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की या व्हिडिओला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.
तर मैत्रिणींना ना मी इथे टेबलावर आहे ना पूजा मांडत आहे आणि तिथली जागा आहे ना गोमूत्र आणि गंगाजलने पुसून घेतलेली आहे स्वच्छ. घरातच टेबलावर पूजा मांडत आहे कारण बाहेर आहे ना खूप अंधार आहे, भरपूर पाऊस वगैरे पडतो. तुम्हाला तर माहीत आहे की दिवाळी होऊन गेली तरी पाऊस भरपूर पडत असल्यामुळे तिथे अंधार आहे, व्यवस्थित शूटिंग येणार नाही, म्हणून इथे मी घरामध्ये भरपूर प्रकाशामध्ये ना लाईटीमध्ये हे तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहे. तर मी पुढे मा पाट मांडलेला आहे मैत्रिणींनो. हा जवळजवळ शंभर ते दीडशे वर्षापूर्वीचा माझा पाट आहे, मला माझ्या आजीने दिला होता. आणि नेहमी पूजा करताना आहे ना पहिल्यांदा स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्या पाठावर लाल वस्त्र अंथरलेलं आहे, व्यवस्थित अशी थोडीशी तांदळाची रास मी त्याच्यावर ठेवलेली आहे, कारण का त्याच्यावर मला कुंडी ठेवायची होती ना, तुळशी वृंदावन ठेवायचं होतं. तर पाटाच्या चार बाजूने ना उसाच्या कांड्या लावून घेतल्या. जेव्हा ह्या उसाच्या चारी बाजूने कांड्या लावल्यानंतर वाटलं हां बाबा आता तुळशीचं लग्न आहे, छान वाटत होतं. एक पारंपरिक आपले विधी असतात ना ते खरंच पाळले ना की मस्त वाटतं.
तर समोर एक लाल वस्त्र मी ठेवलं आणि त्याच्यावर आहे ना मला अभिषेक घालायचा होता देवाला, म्हणजे त्याच्या त्याच्यावर ताट ठेवून आहे ना गणपती स्वरूप जी सुपारी घेतली होती आणि गणपतीची माझ्याकडे छोटी मूर्ती आहे त्याला मला व्यवस्थित विधियुक्त अभिषेक घालायचा होता, कारण कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ही गणपतीच्या पूजनाने होते. नंतर दोन नागवेलीची पानं मी ठेवली, म्हणजे खाऊची पानं ठेवली आणि माझ्याकडे एक छोटंसं आसन आहे गणपतीचं ते ठेवलं, त्याच्यावर लाल वस्त्र ठेवलं छोटंसं आणि मी व्यवस्थित गणपती आणि गणपती स्वरूप सुपारीला आहे ना अभिषेक घालून घेतला. म्हणजे कसं आपण म्हणतो ना ओम श्री केशवाय नमः, ओम श्री नारायण नमो नमः, ओम श्री माधवाय नमो नमः, तसंच गणपतीला अभिषेक घालताना आपण ओम श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया असं म्हणत अभिषेक घालायचा नेहमी. आणि अभिषेकासाठी जे पाणी घेतलं होतं ना मी ते थोडंसं कोमट करून घेतलं होतं. माझा व्यवस्थित अभिषेक झाल्यानंतर आपण ती सुपारी काढून घ्यायची असते आणि छान असं नेहमीचे जे देवाचं वस्त्र असतं ना पुसायचं, म्हणजे देवाचे फोटो आपण पुसतो ना पूजेमधले, ते जे वस्त्र वापरतो तेच वस्त्र आपण वापरायचं. व्यवस्थित सुपारी आणि गणपतीची मूर्ती मी पुसून घेतली. नंतर छोटीशी तांदळाची रास मी नागवेलीच्या पानावर केलं, म्हणजे खाऊची पानं, म्हणजे सॉरी माझे दोन दोन शब्द येत आहेत कारण का तुमच्या भागात मला काय त्याला काय म्हणतात नागवेलीच्या पानाला ते मला माहीत नाही, आमच्या इकडे खाऊची पानं म्हणतात. तर व्यवस्थित गणपती मी ठेवले ते पानावर आणि नंतर तिथं चंदनाचा त्याला टिळा लावला. माझ्याकडे प्युअर असं लाकडी चंदनाचं खोड आहे, तर ते चंदनाचा मी त्याला व्यवस्थित टिळा लावला. नंतर आपल्याला तिथे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे गणपतीला. आणि हे सगळं करत असताना आहे ना आपण आहे ना नामस्मरण करायचं आहे गणपतीचं, किंवा कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा जो मंत्र आहे ना त्याचं उच्चारण करायचं आहे. आत्ता मी हे व्हिडिओ निमित्त व्हॉइस ओव्हर करत आहे, पण नेहमी मी पूजा करताना मंत्र उच्चार करते. नंतर आम्ही गणपतीला ना कापडी वस्त्र म्हणजे आपलं कापसाचं वस्त्र आहे ना ते व्यवस्थित व्हायला आहे. नंतर लाल धाग्यांचं वस्त्र पण वाहिलं. तसंच सेम मी छोटी जी गणपती स्वरूप सुपारी ठेवली होती ना त्याला पण सेम आपलं कापसाचं वस्त्र घातलेलं आहे, धाग्यांचं वस्त्र घातलेलं आहे. आणि नेहमी अशी पूजा माझी गणपतीची झाली की माझ्या मनात नेहमी प्रश्न येतो की मला लाल फूल मिळेल का नाही, कारण का माझ्या मागे घराच्या पाठीमागे ना मी गार्डन लावलेलं आहे, जास्वंदीची भरपूर झाडं आहेत, पण ऐनवेळेस पूजेला मला फूल मिळत नाही. पण आज लकीली मला फूल मिळालं, दोन दोन तीन तीन फुलं, म्हणजे पावसाने सगळी खाली गळून जात आहेत फुलं सध्या, पण नाही गणपतीच्या कृपेने मला आज छान असं फूल मिळालं गणपतीसाठी. नंतर तिथूनच मी आहे ना ताज्या अशा दुर्वा तोडून आणल्या आणि दुर्वा वाहताना नेहमी ना गणपतीला दुर्वा वाहताना आहे ना अशा हळदी आणि कुंकवामध्ये थोडंसं त्या अशा बुडवून घ्यायच्या आणि त्या गणपतीला व्हायच्या असं मला एका भटजी काकांनी सांगितलं होतं. नंतर गणपतीपुढे एक छोटासा दिवा लावला तुपाचा आणि उदबत्ती ओवाळली. आता आपण यथासांग व्यवस्थित तुळशीचे पूजन करू शकतो.
नंतर मी अभिषेकाचं ताट पुन्हा एकदा घेतलं व त्याच्यामध्ये कृष्णाची मूर्ती ठेवली व कृष्णाला सुद्धा व्यवस्थित अभिषेक करून घेतला मी दुधाने आणि कोमट पाण्याने. आणि ते अभिषेक करताना मी मंत्रोच्चार करत होते, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. त्याच्यानंतर मी कृष्णाची मूर्ती व्यवस्थित अशी वस्त्राने पुसून घेतली व कृष्णाला असं छान नटवलं. आमचा नवरोबा छान असा तयार झाला आणि मी जे चंदनाचा टिळा पहिल्यांदा लावून घेतला त्याला, नवीन वस्त्र मी आणलंच होतं ते घातलं. परत छोटीशी ज्वेलरी माझ्याकडे होती ना ती व्यवस्थित कृष्णाला घातली आणि हा बघा आमचा असा गोड कृष्ण लग्नासाठी तयार झालेला आहे. तर चला आता आपली मेन तयारी चालू झालेली आहे. मी तुम्हाला म्हणाले होते ना की बाबा तुळशी मातेला पटकन आपल्याला वस्त्र घालता येईल, साडी नेसवता येईल असं, पण मी साडीच्या जागी हे छान आता मार्केटमध्ये ना मार्गशीर्ष महिन्याच्या पूजा असतात ना त्यावेळेस हे वस्त्र मिळतात ना, तर एक असं मी लांब साईजचं म्हणजे मोठ्या साईजचं वस्त्र घेऊन ठेवलं होतं जे तुळशीच्या लग्नासाठी अतिशय छान असं पटकन घालता येतं आणि आपली तुळशी माता लवकर तयार होते सजून. तर तुळशीचं झाड आहे ना फार नाजूक असतं, त्यातून अति पाणी आणि खूप पावसामुळे आहे ना त्याचं खूप नुकसान झालं होतं, खूप फांद्या त्याच्या तुटल्या होत्या, त्यामुळे अतिशय व्यवस्थित नाजूक हाताने मी तुळशीच्या झाडाला हँडल करत होते. त्याला कापडी वस्त्र घातलं, छोटंसं मंगळसूत्र घातलं, जास्त ज्वेलरी त्याच्यामुळे मी घातली नाही कारण का मला काय वाटलं की आणखीन फांद्या तुटतील. गेल्या वर्षी मी तुळशीच्या लग्नाला छान अशी तुळशी वृंदावनला साडी नेसवली होती, पण नंतर माझ्या लक्षात आलं की बाबा ते जेव्हा आपण साडी न काढत असतो तुळशीची लग्न झाल्यानंतर त्यावेळेस आहे ना त्याच्या काही फांद्या तुटतात, पानं गळतात आणि मला तुळशीचं पान खाली पडलेलं अजिबात आवडत नाही, कारण का ते फार पवित्र असतं. आणि तुम्ही काही आख्यायिका ऐकलीच असेल की तुळशीच्या पानाचं महत्त्व काय आहे, काय आहे ते आरोग्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस कृष्णाची जेव्हा तुला झाली होती ना त्यावेळेस फक्त एका तुळशीच्या पानाने कृष्ण तुला विधी पूर्ण झाला होता. तसेच श्री हनुमंत प्रभू जेव्हा लंकेमध्ये गेले होते ना सीतामाताला भेटण्यासाठी, त्यावेळेस बिभीषणाच्या दारामध्ये तुळशी वृंदावन होते आणि हनुमंताचे मन फार प्रसन्न झाले तुळशी वृंदावन बघून, कारण का श्रीराम प्रभू किंवा श्रीकृष्ण प्रभूंचा नक्कीच कोणीतरी भक्त इथे असेल. म्हणून मला तर स्वतःला असं वाटतं की एवढ्या लंकेमध्ये एवढे राक्षस कुलात जन्म घेऊन सुद्धा बिभीषणाला भगवंताची कृपा लाभली. तर श्रीकृष्णाच्या मूर्तीच्या कडेला मी फुलांची थोडी सजावट केली. नंतर व्यवस्थित हळदी कुंकू असं पादुकांवर वाहून घेतलं तुळशी मातेच्या आणि व्यवस्थित फूल वाहिलं आणि मनोभावे तिची अशी प्रार्थना केली. त्याच्यानंतर मी घरामध्ये जे काही गोडाचा नैवेद्य होता ना तो दाखवला होता संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर, कारण का लग्न हे आम्ही संध्याकाळीच पार पाडलं. फक्त मी सजावट मात्र दुपारी सगळी करून ठेवली होती. जे काही विधी असतात त्याच्यासाठी लागणारं सामान असतं ते संध्याकाळी सगळं सामान आहे ना मी आत्ता दुपारी सगळं व्यवस्थित तयार करून ठेवलं होतं, रंगीत अक्षदा वगैरे. आणि बाशिंग मी फक्त कृष्णापाशी ठेवले होते, कारण का कृष्णाचा मूर्ती लहान होती ना त्याच्यामुळं बाशिंग त्याला बसणार नव्हती, म्हणून कृष्णाला फक्त मी बाजूला बाशिंग ठेवून दिलं. आणि ही छान अशी रांगोळीची सजावट मी कडेने केली.
गावी कसा आपला की तुळशी विवाह छान असा मोठा थाटात साजरा केला जातो, भटजी बुवा ब्राह्मण बुवा बोलवून. पण इथं सिटीमध्ये म्हणा कोपऱ्यामध्ये छोटीशी तुळशी वृंदावन असतं आणि आपण फक्त तुळशी वृंदावन तुळशी विवाहाच्या दिवशीच परत नवीन तुळस आणून करतात काही जण. वर्षभर त्याची निगा व्यवस्थित राखली जात नाही, त्याला सूर्यप्रकाश व्यवस्थित भेटत नाही, पाणी व्यवस्थित मिळत नाही. तरी पण मैत्रिणींनो मला असे वाटते की तुम्ही छोटंसं का होईना तुळशी वृंदावन घरामध्ये ठेवावं, गॅलरीमध्ये जिथे कुठे छोटीशी जागा असेल ना तुम्हाला तिथे ठेवावं. तिथे संध्याकाळी छोटासा दिवा लावावा, एक शेजारी छोटीशी उदबत्ती लावावी. पण काय होतं, उदबत्ती जी असते ना त्याचा धूर आणि त्याचं काही आग असते ना छोटीशी, त्याच्यामुळे ना त्याला तुळशी वृंदावन किंवा रोपाला हानी होण्याची शक्यता असते. त्यामुळे ना छोटासा असा दिवा जरी बाजूला लावला ना तरी छान वाटतं, मन प्रसन्न होतं, घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी होते राहते, वातावरण छान वाटतं, मन शांत होतं. तर नक्कीच तुम्ही एक छोटंसं रोपटं घेऊन लावावं तुळशीचं. तर मैत्रिणींनो, काही माहिती मला माझ्या आजीने शिकवली, काही माहिती माझ्या गुरूंनी मला शिकवली. तर अशा चांगली चांगली माहिती, आध्यात्मिक माहिती किंवा इतर माहिती छान जे नॉलेजेबल आहे ती सगळी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.